आज बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट आणि यश फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने ह्या देशाचा कोहिनूर हिरा भारतरत्न सचिनजी तेंडुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे आमचे बंधू विनोदजी मोरे या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उक उपक्रम घेत असतात. त्या माध्यमातून अनाथ आश्रमातील मुलांना जेवण असो, कपडे असो, त्यांचे शालोपयोगी साहित्य असो, ते बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट आणि यश फाउंडेशन यांच्या माध्यमातून विनोद भाऊ मोरे दरवर्षी सचिन तेंडुलकर यांच्या वाढदिवसानिमित्त न चुकता करत असतात. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा वाढदिवस इतक्या मोठ्या प्रमाणात, इतका चांगल्या पद्धतीनं पुण्यासारख्या शहरात विनोदजी मोरे यांच्या माध्यमातून साजरा केला जातो. त्याचं कारण असं आहे की विनोदजी मोरेंसारखा फॅन हा सचिन तेंडुलकरांसारखा क्रिकेटचा देव हा एक योगायोग आहे. आणि विनोदजी मोरेंचं सचिन तेंडुलकर यांच्या प्रती असलेलं प्रेम त्या या भावनेतून, त्यांच्या या कर्तृत्वातून व्यक्त होतं. तर सचिन तेंडुलकर साहेबांना वाढदिवसाच्या बी के ग्रुप चॅरिटेबल ट्रस्ट, माननीय बापूभाऊ खरात, लष्करी विमा संघटना महाराष्ट्र प्रदेश आणि यश फाउंडेशन विनोद भाऊ मोरे यांच्या आणि आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि अशाच प्रकारे सचिन तेंडुलकर यांचे शंभर वाढदिवस होईल, ते शंभरच्या शंभर वाढदिवस विविध उपक्रमांद्वारे विनोद भाऊ मोरे यांच्या हातून ते उपक्रम पार पाडावेत अशी सदिच्छा बाळगतो. धन्यवाद.